पहा, आता आज आपण काही बेसिक गोष्टी शिकून घेऊ. पहिल्यांदा एक लक्षात घ्या की विरुद्ध संख्या काय आहे. आता विरुद्ध संख्या आणि दुसरी एक कन्सेप्ट आहे गुणाकार व्यस्त, यामध्ये आपण थोडस कन्फ्युज होतो. तर तुम्ही लक्षात घ्यायचं की विरुद्ध संख्या जी आहे तर यामध्ये फक्त एकच नियम लक्षात ठेवायचा, संख्या धन असेल तर ऋण घ्यायचं आणि ऋण असेल तर धन घ्यायचं आणि शून्याची विरुद्ध संख्या ही शून्यच असते. आता उदाहरणार्थ मी इथं 3 घेतलं तर 3 या संख्येची जेव्हा आपण विरुद्ध संख्या घेऊ ती काय असेल? ऋण 3. त्यानंतर समजा मी 2/5 हा अपूर्णांक घेतला तर याची जेव्हा मी विरुद्ध संख्या घेईल तेव्हा ती असेल ऋण 2/5. आता जर मी ऋण 3/5 ही संख्या घेतली तर याचं जेव्हा मी विरुद्ध संख्या लिहिली तेव्हा याला धन 3/5 आणि धनमध्ये आपण प्लस चिन्ह लिहितो पण ते लिहायची गरज आहे का? नाही. आणि त्यानंतर जर एखादी संख्या ऋण दिली असेल तर ऋण 5, तर याची जी विरुद्ध संख्या असेल ती असेल धन 5. तर ही कन्सेप्ट कोणती आहे? विरुद्ध संख्या. आता आपण गुणाकार व्यस्त काय आहे ते समजून घेऊ. गुणाकार व्यस्त मध्ये पहा, समजा मी लिहिले इथं 4/5, तर यामध्ये धन असेल तर धनच ठेवायचं आणि ऋण असेल तर ऋणच ठेवायचं. फक्त अंशाच्या ठिकाणी छेद आणि छेदाच्या ठिकाणी अंश असा नियम वापरायचा. आता इथं 4/5 आहे, याला मी काय करणार? 5/4. जर समजा माझ्याकडे आहे ऋण 2, तर ऋण 2 या संख्येची जेव्हा मी गुणाकार व्यस्त करेल, आता एक लक्षात घ्या, इथं 2च्या खाली काहीच नाही, याचा अर्थ काय असतो? एक छेद असतोच. म्हणून याचा जेव्हा आपण गुणाकार व्यस्त करू ऋण 1/2 असणार. त्यानंतर जर मी 5/7 ही ऋण संख्या घेतली अपूर्णांकामधली, तर याला धन करायचं का? नाही, कारण याला धन जर केला आपण तर ती काय व्हायली? विरुद्ध संख्या व्हायली. ऋण संख्या आपल्याला ऋणच ठेवायची आहे, फक्त 5/7च्या ऐवजी काही ऋण 7/5. तर हे झालं गुणाकार व्यस्त. आता त्यानंतर आता विरुद्ध संख्या झाली, गुणाकार व्यस्त झालं, ठीक आहे. आता आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांक असतं पहा, तर या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं आपल्याला अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करायचं. कशामध्ये? अंशाधिक अपूर्णांक. आता अंशाधिक अपूर्णांक काय आहे? तर ज्या अपूर्णांकाचा अंश हा छेदापेक्षा मोठा असतो त्याला काय म्हणायचं? अंशाधिक अपूर्णांक. जसं की पहा 17/5, यामध्ये वरचा आहे अंश, ज्याला इंग्रजीमध्ये आपण न्यूमरेटर म्हणतो, आणि खालचा आहे छेद, ज्याला आपण डिनोमिनेटर म्हणतो. तर हा जो फ्रॅक्शन आहे अपूर्णांक, हा आहे 17/5. यामध्ये पहा अंश आहे 17, छेद आहे 5. मग छेदापेक्षा अंश कसा आहे? मोठा, म्हणून हा काय आहे? अंशाधिक अपूर्णांक. आता पूर्णांकयुक्त अपूर्णांक काय असतो? समजा मी इथे लिहिलं 2.3/5, यामध्ये पूर्णांक संख्या पण आली आणि अपूर्णांक पण आली. आता एक लक्षात घ्या, पूर्णांक काय आहे आणि अपूर्णांक काय आहे. तर तुम्हाला माहित असेल की संख्येचा एक प्रकार पाहू आपण. एक आहे नैसर्गिक संख्या. नैसर्गिक संख्या कशा असतात? 1, 2, 3, म्हणजे शून्यापेक्षा मोठ्या संख्या पाहिजे आपल्याला. आणि त्या जर 1, 2, 3 किंवा या क्रमाने जर असतील तर त्या संख्या कोणत्या आहेत? नैसर्गिक. परंतु जेव्हा आपण पूर्ण संख्या लिहितो तर पूर्ण संख्या या कुठून सुरू होतात? शून्यापासून सुरू होतात. म्हणजे नैसर्गिक संख्या आणि पूर्ण संख्यामध्ये फक्त फरक काय आहे? शून्य हा पूर्ण संख्यामध्ये येतो. आणि त्यानंतर जे पूर्णांक संख्या आहे तर या पूर्णांक संख्या संदर्भात काय नियम आहे की या संख्या ऋण पण असतात, धन पण असू शकतात आणि शून्य पण असू शकते. जसं की पहा, मी इथं काय करतो, एक संख्या रेषा काढतो. संख्या रेषेचा आरंभ बिंदू कोणता आहे? नाही नाही, त्याला इंग्रजी नाव ओ दिलं मी, परंतु संख्या कोणती आहे? शून्य. ठीक आहे. आता हे इंग्रजी अक्षर ओ आहे हा, वरच्याला काय म्हणायचं? आरंभ बिंदू. काय म्हणायचं? आरंभ बिंदू. त्याला इंग्रजीमध्ये ओरिजिन म्हणतात. काय म्हणतात? ओरिजिन. आता एक लक्षात ठेवायचं, इकडे आपण चाललो तर हा धन यक्स ऍक्सिस आहे किंवा त्याला आपण यक्स अक्ष म्हणू. काय म्हणू? पण ते कसं आहे? धन. आणि इकडे जेव्हा शून्याच्या डावीकडे जातो तेव्हा तो ऋण एक्स ऍक्सिस किंवा आपण त्याला ऋण एक्स अक्ष म्हणू.
आता याला ऋण x का म्हणायचं? तर लक्षात घ्या, शून्यानंतर संख्या सांगा, 1, 2, 3, 4. आता इथं किरण आहे, किरणचा अर्थ काय आहे? त्याला मर्यादा आहे का? नाही, तो कुठपर्यंत पण आहे. त्यानंतर आता शून्याच्या जेव्हा मी डाव्या बाजूला जातो तेव्हा ऋण 1, ऋण 2, ऋण 3, बरोबर. आता ही संख्या रेषा आपल्याला संख्येचा लहान मोठापणा ठरवताना खूप महत्वाची आहे. पहा कसं, पहा आता हे तुमच्या लक्षात आलं आता की ही जी संख्या रेषा आहे या संख्या रेषेचा आपल्याला अभ्यास पाहिजे. जसं की मी समजा इथं हा बी बिंदू लिहिला, त्यानंतर इथं ए बिंदू लिहिला. आता मला सांगा, ए बिंदू कोणती संख्या दर्शवतो? ऋण 2. बी बिंदू कोणती संख्या दर्शवतो? 3. मग आता शून्याच्या उजव्या बाजूला काय आहे? धन संख्या. आणि शून्याच्या डाव्या बाजूला काय आहे? संख्या. म्हणजे इकडे जाणारे सर्व नंबर हे पॉझिटिव्ह नंबर्स आहेत, त्यांना आपण कोणत्या संख्या म्हणतो? धन संख्या. आणि शून्याच्या जेव्हा आपण डाव्या बाजूला येऊ तेव्हा त्या संख्या कोणत्या आहे? ऋण संख्या, ज्यांना आपण इंग्रजीमध्ये काय म्हणतो? निगेटिव्ह नंबर्स म्हणतो. आणि आपला जो मुद्दा होता की पूर्णांक संख्या काय आहे, तर लक्ष द्या, पूर्णांक संख्या जी आहे ह्या ऋण 3, ऋण 2, ऋण 1, 0, 1, 2, 3 असं कुठपर्यंत असू शकतात. म्हणजे त्याला डाव्या बाजूला पण मर्यादा नाही आणि उजव्या बाजूला पण मर्यादा नाही. तर या संख्या कोणत्या झाल्या? पूर्णांक संख्या. आणि त्यानंतर सर्वात शेवटी अपूर्णांक काय असतो? अपूर्णांक ज्याला आपण इंग्रजीमध्ये फ्रॅक्शन म्हणतो, काय म्हणतो? तर ह्या संख्या कशा असतात पहा, ए छेद बी कोणत्या स्वरूपात असतात? ए छेद बी. जसं की मी सांगितलं इथं पहा, हे ए छेद बी स्वरूपामध्ये वरची संख्या कोणती आहे? अंश, ज्याला इंग्रजीमध्ये न्यूमरेटर म्हणायचं, आणि खालची संख्या आहे छेद, ज्याला डिनोमिनेटर म्हणतो आपण. आता शब्द काय आपल्याकडं? पूर्णांकयुक्त अपूर्णांक. आता लक्षात घ्या, मी मागच्या उदाहरणामध्ये जर पाहिलं आपण तर या संख्येमध्ये पहा, ही जी 2 ही संख्या आहे ही कोणती संख्या आहे? पूर्णांक. कोणती संख्या आहे? पूर्णांक. आणि इथं जे 3/5 लिहिलं मी, हे अंश आणि छेद स्वरूपात लिहिलं, म्हणून याचं नाव काय आहे? अपूर्णांक. आणि ते दोन्ही एकत्र आहे, त्यांच्यामध्ये गुणाकाराचं चिन्ह असतं, म्हणून 2.3/5. याच्यामध्ये काय काय आलं बरं?
पूर्णांक संख्या पण आली आणि अपूर्णांक पण आली, म्हणून याला एकत्रितपणे काय म्हणायचं? मग आता याचं अंशाधिक रूपांतर कसं करायचं तेच उदाहरण आपण घेऊ इथं. 2.3/5. आतापर्यंत तुम्हाला कळलं ना की यामध्ये 2 ही जी संख्या आहे ही कोणती संख्या होती? पूर्णांक संख्या होती. 3/5 जो आहे हे काय आहे? अपूर्णांक संख्या आहे. आणि जेव्हा आपल्याला याचं अंशाधिक रूपांतर करायचं असेल अशा वेळेस या दोघांचा गुणाकार करायचा, 5 आणि 2, 5 गुणिले 2, आणि त्यानंतर हे जे अंश आहे त्याला प्लस लिहायचं. काय लिहायचं? प्लस. म्हणजे इथं बेरजेचं चिन्ह लिहायचं, 3 लिहायचं आणि खालचा छेद मात्र जशाचा तसा. आता गुणाकार आणि बेरीज पदावलीचा नियम काय आहे? कंचे भागू बेव, म्हणजे अगोदर तुम्ही गुणाकार करणार, नंतर काय करणार? बेरीज. म्हणून इथं 2 आणि 3 5 करायचं का आपल्या अगोदर? नाही. 5 दोन्ही 10 मध्ये 3 मिळवा, किती झाले? 13. मग उत्तर किती आलं? 13/5. आता यामध्ये पहा, अंश मोठा आहे का छेद मोठा आहे?
अंश.
मग अंश मोठा असल्यामुळं हा कोणता अपूर्णांक झाला? अंशाधिक अपूर्णांक झाला. आता राहिला आता या संख्येरेषेवर एक आणि आणखीन एक कन्सेप्ट आपण बघू, आणि ते आहे संख्येचा लहान मोठापणा. आता लहान मोठापणा ठरवताना एक लक्षात घ्या, आपण तीन चिन्ह वापरत असतो. एक आहे, तीन आहे, ते तीन चिन्ह. आता जर उजवीकडची संख्या मोठी असेल तर आपण पहिलं चिन्ह वापरायचं, त्यानंतर डावीकडचं जर असेल 5, याचा अर्थ काय माहितीये का? च्या पेक्षा काय लिहिलं आपण, किंवा याला तुम्ही तुमच्या च्या पेक्षा मोठा, त्यानंतर इथं च्या पेक्षा लहान, आणि हे चिन्ह कोणतं आहे? बरोबरच आहे. किंवा सर्वात सोपं तुम्ही सांगितलं तुम्हाला की एक उदाहरण घेऊ आपण सोपं आपण, 5 आणि 7 या दोन्हीमध्ये मोठे कोण आहे? 7. उजवीकडचा अंक मोठा आहे म्हणून चिन्ह कोणतं वापरणार आपण? पहिल्या क्रमांकाचं. पण ऋण जर असेल 5, ऋण 5 आणि ऋण 7, हा, तर ऋण संख्येचा नियम काय माहितीये का? ऋण संख्या, हा, दोन्ही संख्या जर ऋण असतील तर जी संख्या लहान ती ऋण संख्या काय असते? मोठी असते. म्हणून इथं किती क्रमांकाचं चिन्ह वापरणार आपण? दुसऱ्या क्रमांकाचं. त्यानंतर जर इथं 4 आणि ऋण 5, एक संख्या कोणती आहे? धन. एक संख्या कशी आहे? मग आता मला सांगा, धन आणि ऋण मध्ये फक्त कधी पण कोणती संख्या मोठी असते? धन संख्या. म्हणजे जरी 5 पेक्षा 4 लहान असतील पण ते धन आहे, म्हणून धन संख्या मोठी असल्यामुळे कोणतं चिन्ह वापरणार आपण? पहिल्या क्रमांकाचं. आणि शेवटी बघा, जर मी ऋण 125 आणि 0 अशा दोन संख्या लिहिलो तर यामध्ये कोणती मोठी संख्या येईल? 0. कारण 0 हा प्रत्येक ऋण संख्येपेक्षा काय असतो? मोठा असतो. प्रत्येक ऋण संख्येपेक्षा कसा असतो? मोठा असतो. म्हणून 0 काय असेल? मोठा असेल. आता तुम्ही म्हणताल बरोबरच चिन्ह कुठं वापरायचं? पहा, आपल्याकडे दोन अपूर्णांक दिले, 5/10 आणि 1/2 हे दोन दिले. आता 5/10च संक्षिप्त रूप सांगा बरं. 5, 5 1 5, 5 दुनी 10, त्यानंतर 1/2 जसे तसे. अंश आणि छेदामध्ये गुणाकार जर असेल तर सारख्या संख्या काय होतात? कटतात. बेरीज असल्यावर कटन का? वजाबाकी असल्यावर कटले असते का? नाही, पण गुणाकार असल्यावर कट होतात. मग शेवटी किती राहिलं? 1/2. उजवीकडे पण किती राहिलं? हे दोन्ही संख्या कशा आल्या? सारख्या. म्हणून या दोघांच्या मध्ये आपण कोणतं चिन्ह वापरणार? चिन्ह वापरणार. तर असे हे नियम. ओके.